मेहकर येथे माननीय कडूबाई खरात यांचा बुद्ध भीम गीतांचा प्रबोधनात्मक बहारदार कार्यक्रम संपन्न. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बुद्ध भीम जयंती महोत्सव दोन हजार चोवीस व भव्य पुरस्कार वितरण समारंभ मेहकर येथे आयोजित केला होता. त्यानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात गाजलेल्या प्रसिद्ध गायिका कडूबाई खरात यांच्या बुद्ध भीम गीतांचा कार्यक्रम मेहकर येथे ठेवण्यात आला. या कार्यक्रमामध्ये कडूबाई खरात यांनी आपल्या आवाजामध्ये सुंदर अशी भीम गीतं गायले. हजारो भीम अनुयायांनी बा बांधवांनी भीमगीताने मन प्रसन्न केले व त्यांच्या प्रोत्साहनपर हजारो टाळ्यांचा गडगडाट सह आनंद व्यक्त केला. या कार्यक्रमात आयोजन समितीने मेहकर गौरव पुरस्कार, मेहकर भूषण पुरस्कार, भीमरत्न पुरस्कार, उद्योजक पुरस्कार, साहित्यरत्न पुरस्कार, मूकनायक पुरस्कार अशा स्वरूपाचे पुरस्कार मान्यवरांना पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला. या कार्यक्रमांतर्गत या सन्मान कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे उद्घाटक मान्य सिद्धार्थजी खरात, सहचर गृह विभाग मंत्रालय मुंबई हे होते, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक डी जी गायकवाड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती मेहकर हे होते. स्वागताध्यक्ष ॲडव्होकेट अनंत वानखेडे, ज्येष्ठ विधितज्ञ, जिल्हा सत्र न्यायालय मेहकर. या कार्यक्रमात संपूर्ण महाराष्ट्रात गाजलेल्या आंबेडकर चळवळीतील प्रसिद्ध गायिका कडूबाई खरात यांनी आपल्या गीतांच्या प्रबोधनात्मक भरदार कार्यक्रम सादर केला आणि यातून आंबेडकरी जनतेला एक नवी दिशा देण्याचा प्रयत्न केला. आपण पाहता I B seven news, तालुका प्रतिनिधी प्रल्हाद खोडके, मेहकर, जिल्हा बुलढाणा.